नेक्स्ट बघा, एकदम सुंदर आहे. याला कांजीवरम बॉर्डर दिली आहे पिकॉक मध्ये, बघू शकता. असं एकदम टेक्चर आहे त्याला, कांजीवरमचं जसं येतं बॉर्डरला तशामध्ये टेक्चर आहे. आणि पैठणी कलर पिकॉक बुट्टा आणि याचा पदर तो खूप सुंदर आहे. आणि याचा ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्ट मध्ये, प्लेन मध्ये असा हा ब्लाऊज येणार कॉन्ट्रास्ट मध्ये. आवडला असेल स्क्रीनशॉट घ्या आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे याला. लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि बुक करा. एकदम सुंदर असं हे पॅटर्न पिकॉक पिकॉक बुट्टा आहे यावर आणि कॉपर जरीमध्ये आहे, कारण की सध्या कॉपर जरीचा पूर्ण ट्रेंड चालू आहे, त्यामुळे सगळ्या साड्या आपण कॉपर जरीमध्ये आणल्या आहेत. सुंदर सुंदर अजून सुद्धा सुंदर सुंदर असे पॅटर्न कलेक्शन आहेत. तर आवडलं असेल स्क्रीनशॉट घ्या आणि लवकरात लवकर बुक करा, कारण की सिंगल साड्या आहेत.